गलंगी तालुका चोपडा. गलंगीपासून जवळच असलेले कुसुंबा तालुका चोपडा येथे दिनांक 11/12/2023 ते 18/12/2023 दरम्यान 13वा वर्धापन दिनानिमित्त हरिनाम संकरित ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन केले होते. एका महिन्यापूर्वी कुसुंबा येथील वीरपुत्र शहीद जवान विलास आत्माराम कोळी, 202 कोब्रा कमांडो स्पेशल फोर्स यांना वीरमरण प्राप्त झाले होते. यांच्या स्मरणार्थ त्या अनुषंगाने संगीता विलास कोळी, त्यांची पत्नी व मुलगा चिरंजीव निर्मल कोळी व त्यांच्या दोन मुली रोशनी व कामिनी यांनी महाप्रसादाचे कार्यक्रम आयोजित करून मानकरी ठरले व गावातीलच दोन तरुणांनी सुमित शिरसाट व गणेश शिरसाट यांच्या स्मरणार्थ व त्यांच्या देशसेवेला वंदन करून देशाच्या सैनिकाबद्दल अभिमान बाळगणाऱ्या देहवेड्या दोन सख्खे भाऊ गणेश व सुमित शिरसाट यांनी स्वखर्चाने जवळजवळ 3 ते 4 दिवसांपासून अद्भुत कलाकृतीने गॅस वेल्डिंगच्या व लोखंड साहित्य वापरून शहीद वीर जवानांचे अमर जवान प्रतिमा स्ट्रक्चर बनवून उभेउभ प्रतिमा तयार केली असून प्रतिमा पाहण्यासाठी परिसरातील एकच गर्दी पाहण्यास मिळाले. या दोघा भावांचे परिसरात व तालुक्यातून कौतुक करण्यात येत आहे. अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रमात वीर जवानांच्या प्रतिमा मोठ्या सन्मानाने उभ्या केल्या. या दोघा तरुण मित्रांचं कौतुक करणे तेवढेच अपुरेच.
माझं नाव गणेश भगवान शिवराज.
काय काम करता?
वेल्डिंग काम. बॉम्बे गॅस वेल्डिंग आमचं दुकान आहे कलंगीत.
हे तुम्ही बनवलं आहे का?
हो, प्रतिमा आम्ही बनवलेली आहे. विलास भाऊ आत्माराम कोळी यांची प्रतिमा आम्ही दुकानावरती तयार केलेली आहे. आमच्या डोक्यात हे आलं तर भाऊंना वीरमरण आलं, बरोबर? भाऊंना वीरमरण आल्याबद्दल आमच्या डोक्यात आली तर आपण शहीद कुटुंबीय, त्यांच्या कुटुंबियाला आपण काहीतरी भेटवस्तू द्यायची. तर आज अखंड हरिविठ्ठल सप्ताह इथं कुसुंब्या गावात ठेवलेला आहे. त्यामुळं आम्ही त्यांना प्रतिमा भेट दिली.